राज्यासह देशाच्या सामाजिक आणि आर्थिक परिवर्तनासाठी लैंगिक समानता मैलाचा दगड ठरेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. महिला सक्षमीकरण आणि प्रशिक्षणासाठी राष्ट्रीय महिला आयोगानं आयोजित केलेल्या शक्ती संवाद या परिषदेत ते आज बोलत होते. देशातल्या महिलांप्रती होणारा भेदभाव नष्ट करून खऱ्या अर्थानं समता रुजवली जाईल असं ते म्हणाले. भारताला 2047पर्यंत विकसित राष्ट्र म्हणून घडवण्यासाठी महिलांचा सहभाग आणि योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं राज्य सरकार महिलांच्या नेतृत्वाखालील विकासाला प्राधान्य देत आहे असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली बेटी बचाओ बेटी पढाओपासून लखपती दिदींसारख्या योजना परिवर्तनाचं द्योतक आहेत. महिला शिक्षण आणि रोजगार हे केवळ अधिकार नाहीत तर सामाजिक आणि आर्थिक परिवर्तनाचं माध्यम आहे असं ते म्हणाले. राज्य सरकारनं महिलांना केजी ते पीजी संपूर्ण शिक्षण मोफत केलंय. महाराष्ट्रात 1 कोटी लखपती दीदी बनवण्याचा निर्धार आहे असंही ते म्हणाले. नवनवीन तंत्रज्ञानाच्या उदयाबरोबरच समाज जितका विकसित होत आहे तितकाच विकृत होत चाललाय. या विकृतीला वेळीच नष्ट करण्यासाठी भावी पिढीमध्ये आपल्या संस्काराचं बीजारोपण बालपणापासूनच करणं आवश्यक आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. महिलांचा आदर आणि सन्मान करण्याची शिकवणूक लहानपणापासूनच मिळाली तर भविष्यातला समाज आदर्श ठरेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या परिषदेला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरही उपस्थित होत्या. या 2 दिवसांच्या संवादात महिला सक्षमीकरणासाठी अनेक निर्णय घेतले जातील. महिलांची तस्करी, सायबर गुन्ह्यातल्या पीडित महिला अशा महिलांना न्याय मिळवून देणं तसंच लिंग समानता आणि नव्या भारतीय न्यायसंहितेत महिलांसाठी असलेल्या कायद्यांची जनजागृती या संवादात केली जाणार आहे.